People Republican party Sangli जिल्हा यांच्या वतीनं करजगी, तालुका जत, जिल्हा सांगली येथे बालिकेवर अत्याचार करून अमानुषपणे केलेल्या खून प्रकरणी जिल्हाधिकारी दयानिधी यांना PRPचे सांगली जिल्हा अध्यक्ष एजाज मोमीन यांच्या अध्यक्षतेखाली निवेदन देण्यात आलं. सांगली जिल्ह्यामधील जत तालुक्यातील करजगी गावामधील 4 वर्षीय चिमुरडी बालिकेवर खाऊ देतो असा आमिष दाखवून एका नराधमाने बलात्कार करून निर्घृण खून करून माणुसकीला काळीमा फासणारे काम या नराधमाने केलं आहे. म्हणून परत भविष्यात असे कृत्य पूर्ण महाराष्ट्र राज्यात व उभ्या भारतात होऊ नये म्हणून शासनाने कठोर ती कारवाई करून आरोपीस फाशीची शिक्षा देण्यात यावी आणि फाशी झालीच पाहिजे. म्हणजे उद्या कुठलाही नराधम अशा प्रकारचे कृत्य करण्यास त्याच्या मनामध्ये भीती निर्माण असणं गरजेचं आहे. म्हणून महाराष्ट्र शासन व भारत सरकार या दोघांमध्ये कायद्यामध्ये असे एक कायदा तयार करण्यात यावा की महिला, युवती व बालक यांच्यावर अन्याय अत्याचार झाल्यास फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये खटला चालवून लवकरात लवकर फाशीची शिक्षा होऊन आरोपीस मृत्यूदंड देण्यात यावा. म्हणून पीपल्स रिपब्लिकन पार्टी सांगली जिल्ह्याच्या वतीनं निवेदन सादर करत आहे. आमची ही पक्षाची मागणी मान्य करून तुम्ही संबंधित अन्याय झालेल्या पीडित चिमुरडी बालिकेला न्याय मिळावा म्हणून पीपल्स रिपब्लिकन पार्टी सांगली जिल्ह्याच्या वतीनं निवेदन देऊन 8 दिवसाच्या आत कार्यवाही न झाल्यास तीव्र आंदोलन करण्यात येईल, याची शासनाने नोंद घ्यावी, असे एजाज मोमीन यांनी सांगितलं. यावेळी भाऊसाहेब कोळी, रहमान शेख, रमजान शेख, युनुस शेख, इस्माईल शेख इत्यादी कार्यकर्ते उपस्थित होते.
स्टार्ट.
आज दिनांक 7/6/2024 रोजी पीपल्स रिपब्लिकन पार्टीच्या वतीने निवेदन देण्यात आलं. सांगली जिल्ह्यामधील जत तालुका, गाव करजगी, 4 वर्षाच्या चिमुरडी मुलीवरती अन्याय अत्याचार करून, त्याच्यावर बलात्कार करून निर्घृणपणे खून करण्यात आला. माणुसकीला काळीमा फासण्याचं जे काम केलेलं नराधमाने, त्याला फाशीची शिक्षा व्हावी यासाठी जिल्हाधिकारी साहेबांना आम्ही निवेदन देण्यात आता आलेलं आहे. जिल्हाधिकारी साहेबांनी निवेदन घेऊन त्याच्यावर कायदेशीर कारवाई होणार यासाठी साहेबांनी आता आश्वासन आम्हाला दिलेले आहे. तरी पण आम्ही जिल्हाधिकारी साहेबांना जसं निवेदन दिलेलं आहे, तसं आता SP साहेबांना बी निवेदन देणार आहे आम्ही. त्याच बाबतीत त्या मुलीला न्याय मिळण्यासाठी यासाठी आम्ही सर्व पीपल्स रिपब्लिकन पार्टीच्या सांगली जिल्ह्याच्या वतीनं सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते इथे जमलेले आहेत. जिल्हाधिकारी साहेबांना निवेदन दिलेलं आहे, आता SP साहेबांना निवेदन देणार आहे आणि ह्या मुलगीला न्याय मिळावं यासाठी पीपल्स रिपब्लिकन पार्टी 8 दिवसात ह्याच्यावर कारवाई झाली तर ठीक, नाहीतर तीव्रपणे निषेध करून आंदोलन करणार आहे.
Hirkani न्यूजकरिता नजीर शेख, मिरज.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.